Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. मागील जवळपास आठवडाभरापासून सोन्याच्या दरात घसरण सुरूच होती, मात्र सोन्याच्या दरात आज घसरणीला ब्रेक लागला आहे. सोन्याच्या दरात आज मोठी वाढ झालेली दिसून आली आहे. अमेरिकेतील घडामोडींनंतर वायदे बाजारात सोने चांदीच्या दरात उलटफेर झाला होता. त्यानंतर आता सराफा बाजारातही त्याचे पडसाद दिसू लागले आहे. लग्न सराईचा हंगाम सुरू झाल्यानंतर आज सोने आणि चांदीच्या किमतीत मोठा उलटफेर दिसून येत आहे. आज सोने व चांदीच्या किमती मोठ्या फरकाने वर सरकल्या आहे. आपण याआधीच पाहिले होते की सोन्याचे भाव मागील महिन्यात ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचले होते. सोन्याचे भाव मागील महिन्यात 1,30,000 रुपयांचा उच्चांक गाठला होता. त्यानंतर मात्र आपल्याला आतापर्यंत सोन्यामध्ये घसरण झालेली पाहायला मिळाली होती. आज मात्र सोने व चांदीच्या किमती मोठ्या फरकाने वर सरकल्या आहे. आज सोन्याचा भाव 1856 रुपयांनी वर सरकला आहे. 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा भाव आज 1856 रुपयांनी वर सरकला आहे. तर चांदीच्या किमती सुद्धा आज वर सरकल्या आहे. 1 किलो 999 शुद्धतेच्या चांदीचा भाव आज 2965 रुपयांनी वर सरकला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 7,142 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,136 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,421 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,156 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,248 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,565 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,183 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,464 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,11,832 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,209 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 97,672 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,22,087 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,50,975 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे.